हाय हॅलो नमस्कार, welcome back to another video. मी पायल निमगिरे आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. सो फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ खरंच खूप म्हणजे खूप छान आहे. तर बरेच दिवसातून मी ब्लॉग अपलोड करते, कारण ना माझी तब्येत थोडी बरी नाही, त्यामुळे मला एडिटिंग करायचं जमत नव्हतं. तर तुम्हाला माझ्या आवाजवरून समजतच असेल. सो फ्रेंड्स, हा जो तुम्ही व्हिडिओ बघताय तो शुक्रवारचा आहे. शुक्रवारी एकादश होती महादेवाची यात्रा. तर बरेच दिवस झाले मला व्हिडिओ एडिटिंग करायचं जमत नव्हतं, तर आज मी फायनली व्हिडिओ एडिटिंग करून अपलोड करते. तर आमच्या गावाची कावड असते ना, ते जेऊरवाडी ते शिखर शिंगणापूर पायी चाली जाते. तर भरपूर अशी लोकं येतात, तुम्ही बघू शकता किती अशी लोकं आहेत ती. तर खूप म्हणजे खूप डेंजर आहे. जो डोंगर बघताना ह्याला तामखडा म्हणतात. तर हेच तामखडा चढायचा आहे ह्यांना सगळ्यांना, म्हणजे की कावडीला घेऊन चढायचं आहे, ते पण वरपर्यंत पोहोचायचं आहे. तुम्ही बघू शकता किती डेंजर तामखडा आहे. तर तुम्हाला हे तर असं समजत नसेल व्हिडिओमध्ये, जेव्हा तुम्ही समोरच्या समोर बघचाल ना तेव्हा तुम्हाला समजेल. कारण हे मी सुद्धा हे तामखडा चढले होते मागच्या ते मागच्या वर्षी, कारण दोन वर्षातून एकदा कावड जाते शिखर शिंगणापूरला. तर हे तामखेडा चढताना मी दोन महिन्याची गरोदर होती. मला माहीत होतं की मी प्रेग्नेंट आहे, तरी पण मी हे तामखेडा चढले, कारण रिझल्ट पॉझिटिव्ह नव्हता. फक्त महादेवाचं नाव घेतलं आणि हे तामखेडा चढले मी. तर भरपूर जणांनी माझी मदत केली हे तामखेडा चढण्यात, कारण ना माझ्यासाठी खूप रिस्की होतं. आणि नातेपुते ते शिखर शिंगणापूर मी चालत गेले, तर खूप म्हणजे खूप भारी वाटलं. आणि त्याच्याच दुसऱ्या दिवशी चेक केलं का रिझल्ट पॉझिटिव्ह होता. खरंच.
तर हाच तो डोंगर आहे, ह्याच तामखेडावरून ना कावडवरती चढते. तर मला काही ह्या वर्षी जा जाता जमलं नाही, बट हे गेले होते, मग पूर्ण व्हिडिओ ह्यांनीच बनवलेला आहे. तर खाली तुम्ही बघू शकता माणसं यायला लागलेत. तर तामखडा चढताना ना खरंच खूप दम भरतो आणि मी सुद्धा चढली होती, त्यामुळे मला माहीत आहे. तर तामखेडा चढताना ना बिना चपल्याचा चढावा लागतो, कारण ना स्लीपर्स घातले ना तर पाय घसरण्याची शक्य शक्यता असते आणि खाली पूर्ण अशी दगडं असतात, त्यामुळे ना पाय जर चुकून घसरला का खालीच जातो माणूस, त्यामुळे खूप म्हणजे खूपच भीती वाटते. तर मी सुद्धा खूप भेद भेद चढली होती, फक्त मनातल्या मनात महादेवाचं नाव घ्यायचं आणि तुम्ही वरती कधी चढचाल तुम्हाला सुद्धा समजणार नाही.
जय हो जय हो शंकरा, आदिदेव शंकरा, तेरे जाप के बिना चले ये सांस किस तरह, मेरा कर्म तू ही।
तर आता तुम्ही म्हणत असाल की मी मका तोडताना का दाखवते, कारण ना आमचं आधीच प्लॅनिंग झालं होतं की कावडीच्या टायमिंगला ना आपण बैलांसाठी ना खायला म्हणजे की चारा वगैरे द्यायचा. तर कावड येते ना आमची, तर त्यासोबत ना बैलगाडीसुद्धा येतात. मग तेहतीस असे बैलगाडी आल्या होत्या, तर तेहतीस बैलगाडी म्हणलं का सिक्स्टी फोर बैलं होती. मग त्या त्यांच्यासाठी ना ह्यांनी चारा वगैरे द्यायचं असं ठरवलं होतं. मग शेतकरीच्या रानातून ना मका तोडून घेतली माणसं लावून आणि मग जेवढे बैल आहेत ना त्या सगळ्यांसाठी ना ह्यांनी चारा वगैरे दिला खाण्यासाठी. तर फ्रेंड्स, जे माणसं पायी चाली वारी करतात ना मग त्यांच्यासाठी ना अधूनमधून भंडारा असतोच. आणि आता कसला कडक उन्हाळा पडलेला आहे, जर आपल्याला ताण लागली का आपण पाच पाच मिनिटाला पाणी पितो, भूक लागली का काय ना काय खातो. तसं मुख्य जनावराला काय सांगताच येत नाही की मला ताण लागली, भूक लागली, त्यांना कसं सगळं टायमिंगच्या टायमिंगलाच असतं. तर ह्यांनी विचार केला की मग त्यांच्यासाठी काहीतरी करावं. आणि शिखर शिंगणापूरचं जे घाट आहे ना ते खरंच खूप वाकडं तिकडे, एकदम सरळ नाही. तर तसल्या घाटातून ना बैलांना चालत जायचं असतं आणि त्यात पण बैलगाडीमध्ये चार ते पाच माणसं असे बसलेले असतात. मग त्यांचा पण बोजा घेऊन चालायचं म्हणलं का त्यांना पण खरंच खूप त्रास होत असेल असल्या उन्हाळ्यात. मग त्यांना बोलता येत नाही म्हणून आपण त्यांचा त्रास समजून घ्यायचा असतो. तर प्रत्येक वर्षी हे बघत आलेत, मग ह्यांनी ह्या वर्षी यांच्या डोक्यात विचार आला की त्यांच्यासाठी छोटीशी अशी मदत करावं. मुक जनावरं असलं म्हणून काय झालं, त्यांचं त्यांना पण जीव असतो आपल्यासारखंच, मग त्यांचं पण मनातलं आपण समजून घ्यायचं असतं. सो फ्रेंड्स, कसा वाटला आजचा व्हिडिओ मला नक्कीच कमेंट करून सांगा. जर आवडला असेल तर तुमच्या फॅमिलीमध्ये सगळ्यांना शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. आणि तुमच्या पण गावाची कावड जाते का अशी एकादश दिवशी महादेवाची यात्राला, मला ते पण कमेंट करून सांगा. तर भेटू अशीच नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वस्त राहा, मजेत राहा, बाय बाय.